हाय फ्रेंड्स, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? तर आमचा चाललाय पसारा काढायचा आज, संडे असल्यामुळं. आमची दीदी पण आहे घरीच, मदत करते. तर आज एक रूमचा काढायचा पसारा आणि उद्या एका रूमचा, बाहेरच्या रूमचा उद्या हॉलमधला. तर अगोदर भिताड पत्रा वगैरे स्वच्छ झाडून घ्यावं म्हटलं. जाळ्या हे निघते त्या इकडे दाखव वर. तर मी वरचं झाडायचं म्हणून चष्मा घालते, डोळ्यात पडतंय वरनं. असं वरून तोंड केलंय की डोळ्यात पडतंय पसारा बघा. पाच मिनिटात आता तरी असं स्वच्छ झाडून वगैरे काढते मी. पसारा काढून सगळा खालीच ठेवला. अजून भांडी घासायचे ते. लय धूळ बसली.
झालं का?
नाही अजून, थांबा. डोळं झाका थोड्या वेळात, डोळ्यात पडतोय. तर इकडचं काढलेलं आहे स्वच्छ झाडून. जाळ्या हे बिथाडं सगळे स्वच्छ काढलेत. सगळा पसारा खाली केलाय मोकळा.
लावताय.
हे छोटं रॅक काढलंय,
हा.
हे मोठं रॅक पण काढलं. तर बाहेर नेऊन ही ब्रशने घासायचंय स्वच्छ.
उठ की.
थांबा पाच मिनिटं नका लावू, थांबा.
गंजले काय?
तर हे इकडचं पण स्वच्छ काढलेलं आहे. कपडे हे अँगलचे सगळे काढल्यात अडकवलेले. पसारा तिचा चाललाय अभ्यास करायचा, तिचा पेपर आहे तो उद्या. इकडचा आता स्वच्छ वगैरे काढलेला आहे झाडून वरनं. आता हे खालचा पसारा बाहेर न्यायचा आणि खालचं झाडून काढायचं. आता तुमचा झाला का दसरा हे काढून? आमचा चालला आहे. भांडी हीच राहिली ती माझी घासायची.
ती दिसती पारू पारू सारखी दिसते.
रगा वाकडा सगळ्या धुवून काढल्यात मी.
शिवाय दिसती भांडी अन्न दाखवला शिवाय दिसती.
टी व्हीवर हे झाकले, धूळ बसते म्हणून. ते घराचं पोपडे निघल्यात, दिवाळीत कलर द्यायचा आहे. बघा पसारा सगळ्या घरात झाला. इकडे बी ते आणखी भांडी अजून डब्यात आहे, ते डब्यात भरून ठेवल्यात. <laughs> अभ्यास करायला सोडून चष्माच घालत बसली काय?
नाही ना.
बाहेर बी राडा आहे काढून ठेवलेला, तिथं कपडे काढून ठेवलेत. ते कपाटाचा एक दरवाजा निघलेला आहे, बसवून घ्यायचा आहे. हे आतल्या रूममधला पसारा. आता दिवस जातोय पसारा आवरायला, भांडी ही घासायला. कसा वाटला कसा नाही व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.